म्या गेला.
चालेल चालेल, तू इथं भावरा घेऊन चालेल.
कोण बोलते आदित्य फिटनेस मध्ये नाही? कोण बोलते आदित्य फिटनेस मध्ये नाही?
नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दिवस चौथा आणि आपल्या नेहमीप्रमाणेच जसं रेग्युलर चालू आहे तसंच आज सुद्धा आपला होणार आहे. म्हणजेच आपण सर्वात आधी जाणार आहोत देवीजवळ आणि सर्वात आधी चौथ्या दिवसाचा लुक बघायचा आपल्याला. त्यानंतर मग गरबा. आणि आता भरपूर सगळ्यांना एक्साइटमेंट वाढलेली आहे आपल्या गरब्यामध्ये, म्हणजे देवीजवळ, कारण की आता गरबा न खेळता जास्त आपल्याला एक्साइटमेंट पोरांमध्ये आलेली आहे की आज कुठले खेळ होणार आहेत. गरबा खेळता खेळता पण पोरं आपल्याला विचारतात की काका आज कुठला खेळ घेणार आहात तुम्ही. तर आता खेळांची फरमाईश जास्त वाढली तर आपल्याला जास्त प्रश्न पडलाय की रोज रोज नवीन नवीन खेळ कुठले कुठले आणायचे. तर त्यासाठी आपण ते प्रयत्न करू जास्तीत जास्त की नवीन नवीन खेळ आणायचे. मित्रांनो, तुम्हाला काही काहींना जर बघायला भेटत नसतील, म्हणजे की बघा आपल्या देवीजवळ यायला नसेल भेटत, तर ते पण मी तुम्हाला करू शकतो. कारण की जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या देवीजवळ काय खेळ आणि काय मजा होते ते मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करेन मित्रांनो. आणि जरा आवाज बसलेला आहे मला तुम्ही समजू शकता, कारण की जागरण भरपूर होतो, त्या पोरांमध्ये ओरडायला पण लागतंय, त्याच्यासाठी आपला आवाज बसलेला आहे, तुम्ही समजून घ्याल. तर चला मित्रांनो, सर्वात आधी आपण जाऊया देवीवर, मग आपलं डेलीचं जे काय असतं ते आपण सर्व दाखवण्याचा प्रयत्न करू आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला माझा जाऊया देवीजवळच.
दोन तीन. आता तरी बॉल सोडा. तरी पकडला.
म्या गेला.
चालेल चालेल चालेल, तू इथं भावरा घेऊन चालेल.
हे एंजल काय पकडता नाही.
तिथं गोला तुम्ही घेता ते चालेल.
श्रद्धा श्रद्धा हातातलं जोड, श्रद्धा हातातलं जोड. हवेत हवेत हवेत.
हा नाही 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 नाही. माणसं शिकलेली आहे अशा तऱ्हेने मग टाकू शकते. हे नाही नियम. लक्ष द्या, लक्ष द्या.
विजय श्रीपाद.
चालेल चालेल चालेल. बाहेर जावा, बाहेर जावा. हा, इथे इथंच काहीतरी टार्गेट आहे वाटते. हे एरिया लक्ष वाटते.
आता हाय वार, आता काय करायचं?
कलवा आणि को आपला खोपटा, कलवा आणि खोपटा.
आता काय करायचं? हवा आहे तर सांग.
हा, हवा हवा. खोपटा वर्सेस खोपटा. अरे हे माहितीच नव्हता.
ए ए तुला ऐकायला येत नाही मग जा ना साईडला.
हा, बरोबर बरोबर. आता काय झालं घ्या, काय घेतो ती कालव्याला चालले. ट्रेन बंद आहे आता ती.
वारे करा तर आपण काय करू शकतो सांग.
चिटिंग काय आहे का बोले?
बॉल लेट टाकला तरी चालेल, पहिला फुगा घेऊन यायचं, पहिला फुगा नाही.
चला चला, खोटका वन खोटका.
ए हवेत हवेत हवेत. हा कोण बोलते आदित्य फिटनेस मध्ये नाही?
ओ भाई फुटबॉल खेळतो यार.
कोण बोलते आदित्य फिटनेस मध्ये नाही?
हे आउट, हे फोडू नको, फुटल. दोन आउट. आदित्यच नंबर राहिलेला आहे.
ए हवेत हवेत ए हवेत ए हवेत ठेव. ए फुगा उधार फुगा धर.
टू थ्री, आरामात आरामात. हा बरोबर. अरे वीर आउट. सगळे गोले टाकशील तर कसा जमल? फुगा फोडू नका, फुगा हातात ठेवा.
मध्ये बरोबर आहे, मध्ये बरोबर आहे.
अरे हे मुंबईला चालला का काय? आउट आउट. फुगा घेऊन ये आणि आउट. फुगा घेऊन ये. मध्ये बघ, चान्स आहे मध्ये. हा, ये जरा घेऊ घेऊन ये. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर चालेल, घे, चालेल. नको उडू आणि कमीच उडव.
पियुष एकटा जाईस, पियुष एकटा जाईस.
आउट, कोणच नाही, आउट सगळे बरोबर आहे.
बात कोणच नाही, कोणच नाही.
आहे, ये बघ, यो घे, यो घे, हे घे. जिंकले, जिंकले आराध्य जिंकले, आराध्य जिंकले.
आता ठेव, आता ठेव.
टाक टाक, तिकडे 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 जा. परत फुगा घे, परत फुगा घे. असं श्रावणी जरा नंबर वन नाही कर. ए, दोघींचा पाहिजे मिळाला, दोघींचा पाहिजे मिळाला. दोन्ही सेम आहे. दोन्ही.